असते, कविता तुमच्यासाठी धावून येत असते. म्हणून कदाचित अतीव दुःखामध्ये, खूप दुःखात माणूस गेला की त्याला गाणं म्हणत वासावं. तुम्हाला माहित आहे ना की आपण एखाद्या वेळेस कुणी माणूस मेला तर त्या बाया रडतात, नुसतं रडत नाहीत, नुसतं रडत नाहीत, गौरतात, गौरतात, गौरतात हा शब्द आहे. हा शब्द लोकांना माहित नाही. हा शब्द फार चांगला आहे. हा शब्द एका मूळ शब्दाचा लघुरूप आहे. मूळ शब्द आहे गौरवणे. गौरवणे म्हणजे गौरव करणे. बाया गौरतात म्हणजे काय करतात, जो मेला त्याचं गुणगान गातात ना, म्हणजे त्याचा गौरव करतात ना, म्हणून त्याला गौरणे असं म्हणतात. गौरणे या शब्दाचा अर्थ चांगला आहे. गौरणे म्हणजे गुणगान करणे, गौरव करणे. बाया गौरवतात, गुणगान करतात, कारण अतीव दुःख झालं की त्या बाया एका लयीत रडतात. त्यांच्या रडण्याला आणि त्या गौरव करण्याला एक चाल असते, एक लय असते. कारण अतीव दुःखामध्ये तुम्हाला फक्त कविता सावरू शकते. म्हणून कदाचित अतीव दुःखात महदंबेला धवळे सुचले असतील आणि कदाचित अतीव दुःखात बहिणाबाईंना कविता सुचल्या असतील आणि म्हणून कदाचित बाबूशास्त्री बाबांनी मला हा विषय दिला असावा की महदंबा ते बहिणाबाई चौधरी. तर ह्या बहिणाबाई चौधरी तुमच्यासारख्या निरक्षर होत्या. त्यांच्याविषयी मी एकदा बोललो पण होतो, त्यांच्या अनेक कविता म्हणून पण दाखवल्या होत्या. एकदम निरक्षर बाई, जी अजिबात शिकलेली नाही, पण ती कविता लिहायची, तिला कविता सुचायच्या, कविता म्हणायच्या. महदंबा तरी जरा शिकलेल्या होत्या, त्यांनी अभ्यास केलेला होता. बरोबर पाचला संपवायचं ना? हा. <laughs>
थोडं वाढून घ्या थोडं काय कम झालं म्हणजे. हो ना.
च्या फक्त चारच कवितांची झलक तुम्हाला सांगतो. चार विषय असे आहेत की ज्याच्यामध्ये जे वेदांनी त्यांची चर्चा केली, उपनिषदांनी त्यांची चर्चा केली, गीतेने त्यांची चर्चा केली, सर्व धर्मशास्त्रांनी त्यांची चर्चा केली, पण कुणीही अंतिम चर्चा झाली असं म्हणत नाही. असे चार विषय आहेत जे जुन्या काळातही होते, जे नव्या काळातही आहेत. म्हणून आचार्य अत्रेंनी बहिणाबाईंच्या कवितेला असं म्हटलं होतं की जी जुन्यात झळकेल आणि नव्यात चमकेल अशी वैशिष्ट्य त्या कवितेमध्ये आहेत. म्हणजे संत कवितेमध्ये टाकली तरी ती संत कविता वाटेल आणि केशवसुत मर्ढेकरांच्या कवितेमध्ये टाकली तरी ती आधुनिक कविता वाटेल, अशी वैशिष्ट्य बहिणाबाईंच्या कवितेमध्ये होती. तर ती चार विषय आहेत. एक विषय आहे देव, दुसरा विषय आहे जीव, तिसरा विषय आहे मन आणि चौथा विषय आहे संसार.
जीव, देव, मन आणि संसार या चार गोष्टी अशा आहेत की त्यांचा शोध संपत नाही. कुणी कितीही संशोधन केलं तरी संपत नाही. देव म्हणजे काय? तर बहिणाबाईंनी फार सुंदर सांगितले. बहिणाबाई म्हणाल्या, देव कुठे, देव कुठे? आपण सगळे प्रश्न विचारतो विद्वानांना की देव कुठे आहे? बहिणाबाई म्हणती, देव कुठे, देव कुठे? तिला उत्तर काय दिलं विद्वानांनी? आभायाच्या आर पार. विद्वान म्हणाले, बाई देव इथं नसतो, तो आभाळाच्या पलीकडं. कुठे? तर स्वर्ग नावाची वसाहत आहे, त्याची स्वतंत्र कॉलनी आहे, त्याचा तिथं बंगला आहे आणि तिथं तो राहतो. देव कुठे, देव कुठे, आभायाच्या आरपार. बहिणाबाई म्हणाली, नाही महाराज, तुम्ही खोटं सांगायले. महाराज म्हणले, मग तुला कळतंय का? बहिणाबाई म्हणाली, हो मला माहित आहे. ते म्हणाले, कुठे? बहिणाबाई म्हणाली, देव इथे, देव इथे. अरे देव इथे, देव इथे, देव इथे. तो म्हणाला, कुठे? मला का दिसत नाही, तुला का दिसतो? ती म्हणाली, माझ्या बुबुया माझार, माझ्या डोळ्याच्या मध्ये आहे, माझ्या काळजात आहे देव. देव कुठे, देव कुठे, आभायाच्या आरपार नाही, देव इथे, देव इथे, माझ्या बुबुया माझार. अरे इथे आहे देव. सदा जगाच्या कारणी चंदनापरी घसला. बहिणाबाई म्हणाली, तुला आणखी देवाच्या खुणा सांगते. जो सदा जगाच्या कारणी चंदनापरी घसला, अरे स्वतःमध्ये त्याले देव दिसला दिसला. स्वतः झाला रे दगड, घाव टाकीचा सोसला, अरे स्वतःमध्ये त्याले देव दिसला दिसला. देव स्वतःमध्ये कधी दिसतो? जेव्हा स्वतः दगड होऊन टाकीचे घाव सोसावे लागतात आणि जो स्वतः जगाच्या कारणी चंदनासारखा घासतो त्याला देव दिसतो. देव आभायाच्या आरपार नाही. आणि मग बहिणाबाई म्हणाली, माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत पावसात सामावत माटीमध्ये उगवत, तुझ्या येण्याची चाहूल लागे पाना पानामध्ये, देवा तुझं येणं जाणं वारा सांगे कानामध्ये. हा वारा येतोय, अरे देव आलाय. ही पानं हलतायत, अरे देव आलाय. हा देव आहे, या सृष्टीत देव आहे, पंचतत्वात देव आहे, देव वेगळा नाही. अशी साध जग जग माझ्या जीवा, असं जगन मोलाचं. माझ्या जीवा, हे काहीच तुझ्या हातात नाही, येणं तुझ्या हातात नाही, जाणं तुझ्या हातात नाही, तू एक कश्चित आहेस. जग जग माझ्या जीवा, असं जगन मोलाचं, उंच गगनासारखं धरतरीच्या तोलाचं. गगनासारखं उंच काहीतरी ध्येय ठेवून जग आणि धरित्रीसारखं सगळ्याची घाण पोटात घेऊन त्यांना धान उगवून देण्याची शक्ती तुझ्यामध्ये बाळग. हे बहिणाबाईनं जीवाचं सांगितलेलं. मन म्हणजे काय?
मनाचा संशोधन वेदात लिहिलं. रामदास स्वामींनी दोनशे पाच श्लोक लिहिले मनाचे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या मालिकेमध्ये तुकारामांनी छत्तीस अभंग लिहिले मनाचे. मनावर अनेकांनी कविता लिहिल्या. युंग, फ्राईड, प्रिस्कॉप या मानसशास्त्रज्ञांनी अख्खं आयुष्य घालून मनाचं संशोधन केलं आणि मानसशास्त्र जन्माला घातलं, पण मनाचं स्वरूप समजलं नाही. पण या माझ्या बहिणाबाईनं मनाची इतकी करेक्ट ओळख करून दिलेली आहे की एखाद्या माणसाची पर्सनॅलिटी सांगावी की तो इतका उंच आहे, इतक्या रंगाचा आहे, अशा नाकाचा आहे, अशा केसाचा आहे, तसं बहिणाबाईनं मनाचा परिचय करून दिलाय. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मन मोकाट मोकाट त्याला ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. मन जहेरी जहेरी त्याचं न्यार रे तंतर, अरे इच्चू साप भरा त्याले उतारे मंतर. <laughs> मन केवड केवड जसा खाकसाचा दाना, मन एवड एवड जसा खाकसाचा दाना, मन केवड केवड आभायातही मावना. देवा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठं चेती होता तवा तुला सपन पडलं. म्हणजे ह्या एका कवितेवर एक दीड तास बोलता येईल, पण मी बोलत नाही, आपल्याकडे तेवढा वेळ नाही, म्हणून लगेच तिसरी कविता घेतो. मन म्हणजे काय, जीव म्हणजे काय, देव म्हणजे काय. आणि चौथी शेवटची कविता संसार नावाची. संसार म्हणजे काय, फार सुंदर कविता आहे. साठ सत्तर वर्षापूर्वी बहिणाबाईंचं पुस्तक नेमकंच आलं तेव्हा त्याचा एवढा गाजावाजा झाला की यशवंतरावांनी सांगितलं सगळ्या पुस्तकात बहिणाबाईंच्या कविता लावा मुख्यमंत्री म्हणून. सगळ्या अभ्यासक्रमात बहिणाबाईंच्या कविता लागल्या. चित्रपटातल्या लोकांना वाटलं बहिणाबाईंच्या कविता आपण चित्रपटात घेऊयात. अनंत मानेने एक सुंदर चित्रपट निर्माण केला मानिनी नावाचा. गोव्यातल्या पंडित महादेव शास्त्री जोशींची कथा होती, व्यंकटेश माडगुळकरांनी पटकथा लिहिलेली होती आणि वसंत पवारांसारख्या ग्रामीण जीवनातून आलेल्या लोकसंगीतकारानं त्याला संगीत दिलेलं होतं. आणि अतिशय सुंदर गाणी त्याच्यामध्ये बहिणाबाईंच्या आठ कविता घेतलेल्या होत्या. आशा भोसले मोठ्या गायिका होत्या त्या काळामध्ये, त्यांना त्यात गाणी म्हणण्याची संधी मिळाली. एक नवीन गायिका होती रोडे सर, ती म्हणाली मला एखादी संधी द्या. तर एखादा असं भीक वाढल्यासारखं आशा भोसलेनी एक गाणं ठीक आहे हे देऊन टाका तिला असं म्हणून देऊन टाकलं. पुढं असं झालं की आशा भोसलेनी गायलेली सातही गाणी फेल गेली आणि त्या गायिकेला मिळालेले एकच गाणं सगळ्यात टॉप आणि लोकप्रिय झालं.
त्या गायिकेचं नाव होतं सुमन कल्याणपूर आणि गाणं होतं संसार, जे त्या काळात अत्यंत लोकप्रिय झालं, फार लोकप्रिय झालं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार दोन जीवाचा विचार, देतो सुखाला होकार आणि दुःखाला नकार. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. ह्या गाण्यातला सुद्धा तासभर बोलता येईल, पण मी बोलणार नाही, फक्त तुम्हाला झलक दाखवली त्या गाण्याची. हे गाणं पुढे अनेक गायकांनी गायलं, अनेक संगीतकारांनी त्याला संगीत दिलं. रोडे सर तुमचे लाडके विद्यार्थी होते दत्ता चौगुले, त्यांनी पण या गाण्याला चाल दिली होती ना. आमच्या आशा जोंधळींनी ते गाणं गायलं होतं. काय सुंदर गाणं गायलं होतं, फारच सुंदर. म्हणजे वसंत पवारांपेक्षा चांगली चाल होती दत्ता चौगुलेची. कशी चाल होती तुम्हाला म्हणून दाखवतो, फक्त एकच त्यातलं कडवं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, जसा तवा चुल्यावर, जसा तवा चुल्यावर. ही आमच्या चौगुले सरांनी दिलेली चाल या गाण्याची सगळ्यात चांगली चाल होती. पण मराठीतल्या एका मोठ्या संगीतकारानं अत्यंत वाईट आणि फालतू चाल या गाण्याला कशी दिली ती पण तुम्हाला मुद्दाम सांगतो. यशवंत देव नावाचे संगीतकार आहेत, उत्तरा केळकरांनी गाणं गायलंय आणि आशय त्या गाण्याचा लक्षात न घेता लोकप्रिय होण्यासाठी लावणीची चाल दिली. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
मोठे संगीतकार, मोठे गायक. पण हे आमचे लहान होते, तालुका पातळीवर होते, प्राध्यापक होते, शिक्षक होते, गाणारे, संगीत देणारे. त्यांना नाही पोहोचता आलं पुण्या मुंबईपर्यंत, पण सगळ्यात चांगली चाल त्यांनी दिली. त्या चालीही मुद्दाम सांगितल्या. आणि एकोणतीसाव्या वर्षी बहिणाबाईला वैधव्य आलं तेव्हा लिहिलेली कविता म्हणतो आणि बहिणाबाई थांबतो. आणि माझ्या एक दोन कविता त्या संपल्याशिवाय मला थांबू देत नाहीत हे, त्याच्यामुळं मला त्या पण कविता म्हणाव्या लागतील. शेवटची बहिणाबाईंची कविता मुद्दाम. एकोणतीसाव्या वर्षी जेव्हा वैधव्य आलं बहिणाबाई चौधरींना, तेव्हा बहिणाबाईंनी कविता लिहिली, अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले. आता ह्याची चाल फार शोकांत आहे आमच्या आशाताईनं गायलेली. अरे ता रडता डोळे भरले भरले, डोळे भरले भरले, आता हुंदके उरले, आसू सरले सरले, माझा मलेच इसावा, आसू सरले सर माझा मलेच इसावा, असा आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, असा आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सव, रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सव, रडू हसव रे जरा त्यात संसाराची चव, रडू हसव रे जरा त्यात संसाराची चव. नाही कविता मला सगळी गायची म्हटलं तर मीच रडायला लागेल, म्हणून मी तुम्हाला पुढची कविता म्हणून दाखवते. अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले, आसू सरले सरले, माझा मलेच इसावा, असा आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सव, रडू हसव रे जरा त्यात संसाराची चव. सांग सांग धरती माता अशी कशी जादू केली. या धरती मातेला बहिणाबाईने प्रश्न विचारलाय. सांग सांग धरती माता अशी कशी जादू गेली, झाड गेलं निंगिनसनी, नवरा निघून गेला, झाड गेलं निंगिनसनी, माग सावली उरली. सावलीच्या रूपात मी माग शिल्लक आहे. सांग धरती माता अशी जादू कधी झाली का? झाडासोबत सावली गेली पाहिजे, मालक गेले तिच्या सोबत मी गेले पाहिजे, पण झाड गेले निघून आणि सावली मागं राहिली. सांग सांग धरती माता अशी कशी जादू झाली, झाड गेलं निघिनसनी, माग सावली उरली. नका नका आया बाया, येणाऱ्या आया बाया गळाला पडून सारख्या रडू लागल्या. त्या म्हणल्या एक दिवस की आता थांबा, रडू नका. नका नका आया बाया, नका करू माझी कीव.
माझं कसं होईल म्हणू नका, नका नका आया बाया, नका करू माझी किव, झालं माझं समाधान, आता माझा माले जीव. आणि त्या म्हणाल्या, जरी फुटल्या बांगड्या, माझ्या बांगड्या फुटल्यात, जरी फुटल्या बांगड्या मनगटी करतुत, पण माझ्या मनगटात कर्तृत्व अजून शिल्लक आहे. हे त्या काळात शंभर वर्षापूर्वी ती बाई सांगते, जरी फुटल्या बांगड्या मनगटी करतुत, तुटे मंगय सुत्तर, मंगळसूत्र तुटून गेले, तुटे मंगय सुत्तर उरे गयाची शपथ, पण माझ्या गळ्याचं इमान आणि शपथ अजून शिल्लक आहे, जरी मंगळसूत्र तुटलं असलं तरी. कुकू पुसल पुसल आता उरलं गोंधण. शेवटची ओळ आहे कवितेची. बहिणाबाई म्हणतात, कुकू पुसल पुसल आता उरलं गोंधण, तेच देईल देईल नसीबाले अवतान, तेच देईल देईल नसीबाले अवतान, तेच देईल देईल नसीबाले अवतान. हे सामर्थ्य या दोन बायांमध्ये होतं, म्हणून बाबांनी मला हा सांधा जोडायला सांगितला. महदंबा ते बहिणाबाई, दोघीही विधवा आणि दोघीही मराठीमधल्या अजरामर. एकीच्या नावानं कवितेचा गाव होतो आहे आणि दुसरीच्या नावानं एक विद्यापीठ झालेलं आहे. जी निरक्षर होती बहिणाबाई चौधरी, जळगावच्या विद्यापीठाला बहिणाबाई चौधरीचं नाव दिले, ती निंदणारी खुरप करणारी बाई होती, पण त्या विद्यापीठाला तिचं नाव दिलं. म्हणून कदाचित बाबांनी मला ह्या दोघींचा सांधा जोडायला सांगितला असावा. माझ्याही कविता पुष्कळ आहेत, पण शेवटी फक्त दोन कविता मी घेतो आणि थांबतो. पुन्हा कधीतरी पुढच्या वर्षी स्वतंत्र माझ्या कवितेचा कार्यक्रम करील. दोनच कविता म्हणतो आणि थांबतो. पहिली कविता जी पुन्हा पुन्हा फोन, म्हणजे आमचे बंडगर महाराज बसलेत आणि त्यांना फोन करू करू बाकीचे लोक सांगायलेत, सरांना म्हणा की ही कविता म्हणा, सरांना म्हणा की ती कविता म्हणा. आमचे डॉक्टर कदम समोर बसलेले आहेत, तुमच्या संयोजकापैकी एकाचे वडील आहेत आणि ते डॉक्टर आहेत आणि ते शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत. आणि जालन्याला माझा कार्यक्रम असला की ते चिठ्ठी पाठवायचे रोडे सर, अमुक कविता म्हणा. मी म्हणायचो वेळ नाही, आता म्हणत नाही. पुन्हा चिठ्ठी यायची, ही कविता नाही म्हटलं तर जालन्याच्या बाहेर जाऊ देणार नाही, टंगडे तोडील. हे आमचे डॉक्टर कदम समोर बसलेले आहेत, आता वृद्ध झालेले आहेत, आमच्या मित्राचे वर्गमित्र आहेत आणि आपले हे जे संयोजक आहेत डॉक्टर बागल, त्यांचे सहकारी, त्यांचे ते वडील आहेत. तर एक कविता त्या स्वरूपाची म्हणतो आणि एक कविता शेवटी म्हणतो जी पुन्हा महिलांसाठी आहे खास करून. <clears throat> काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळ बापाच बापाच हिरव राहण, काळा माईन माईन पिकवलं सोनं. काळा बापाच बापाच हिरव राहण, काळा माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड. पण भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली, तेव्हा गावाला गावाला कुणी न वाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली, तेव्हा गावाला गावाला कुणी न वाली. निवडणुका आल्यावर कसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. आणि आता शेवटची कविता. बरोबर मी माझी साठ मिनिटं, म्हणजे तुम्ही जास्तीचा वेळ दिल्यामुळे घेतोय, नाही तर दहा मिनिटं कमी घेतली असती.
ही कविता म्हटल्यानंतर मी काही बोलण्याच्या मनस्थितीत राहत नाही, तुम्ही कदाचित काही ऐकण्याच्या मनस्थितीत राहणार नाही, म्हणून ही कविता मी नेहमी शेवटी म्हणत असतो. म्हणून ही कविता म्हणण्याच्या आधी मला इथं बाबांनी आणि आमच्या नव्या बाबांनी संधी दिली, तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आहे. गेल्या तासाभरात तुम्ही ज्या रसिकतेनं मला दाद दिली त्याबद्दल मी तुमचाही खूप खूप आभारी आहे. एक कविता म्हटली माझी आणि एक कविता म्हणतो आहे, पण मी पाचशे कविता लिहिलेल्या आहेत आणि सगळ्या शेतकऱ्यांवर आहेत. खूप कविता आहेत, माईवर आहेत, बापावर आहेत. तर ज्यांना कोणाला असं वाटेल की बाबा इंद्रजीत भालेरावने दोनच कविता म्हटल्या पण त्यांच्या कविता आपल्याकडे असल्या पाहिजे, तर कवितेची काही पुस्तकं, समग्र कवितेचं पुस्तक आहे माझ्या पाचशे कवितांचं, ते आहे, निवडक कवितांचं आहे. चक्रधर स्वामींवर एक दीर्घ कविता मी लिहिलेली आहे, तिचं भूमिनिष्ठांची मांदियाळी नावाचं पुस्तक आहे. माझं एक अलीकडंच कबीरावर पुस्तक आलेलं आहे. बंडकर बाबा मला म्हणाले की सर मी ते ऑनलाईन मागवलेलं आहे पण मला अजून मिळालं नाही, आता तुमच्या प्रकाशकांना आणलं असेल तर मी विकत घेतो आणि ते आलं तर मी कोणाला तरी भेट देतो. त्यांचं पुस्तकही मी ऑनलाईन मागवलं होतं, माझं पुस्तक ते ऑनलाईन मागवतात, कारण पुस्तकं भेट किती देणार, तर आम्ही तुम्हाला भेट दिलं तरी आम्हाला प्रकाशकाला पैसे द्यावे लागतात, त्याच्यामुळं आम्ही ते एकमेकाची पुस्तकं विकत घेत असतो. तर ते कबीरावरचं पुस्तक जे सध्या बऱ्यापैकी लोकांना आवडतं आहे ते सुद्धा पुस्तक तुमच्या सूर्यनारायण रणसुभे सरांनी इतकं सुंदर लिहिलं त्या पुस्तकावर, ते सुद्धा पुस्तक आहे. आणखी काही पुस्तकं आहेत, थोड्याफार सवलतीमध्ये ते देतील तुम्हाला. तर इथं हे कार्यक्रम संपल्यावर बाबा उठतील तर इथंच ते पुस्तकाचं स्टॉल लावतील आमचे प्रकाशक आलेले. ज्यांना कोणाला उत्सुकता आहे त्यांनी ही कविता संपल्यानंतर इथं संपर्क करायला हरकत नाही. शेवटची कविता, कवितेचं स्वरूप आहे माझ्या आईनं मला सांगितलेली माझ्या जन्माची कहाणी. ही कविता म्हणत असताना मी अतिशय संवेदनशील होत असतो. आता इथं मला ही सूचना सांगायची गरज नाही, पण मला बऱ्याचदा राजकारणी व्यासपीठावर बसलेले असले, समोर फालतू लोक बसलेले असले की सूचना सांगावं लागते की मला मध्ये डिस्टर्ब झाला, मध्येच कुणी उठलं, मध्येच कुणाचा फोन वाजला, नेता मध्येच उठून व्यासपीठावरून गेला तर मला त्रास होतो आणि मग माझं डोकं सरकतं, जवळपास दगड नसले तर मी माईक फेकून मारतो, त्याच्यामुळं कृपा करून कुणी मला डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्या, अशी सूचना मला इतरत्र द्यावी लागते, इथं ती सूचना द्यायची गरज नाही. शेवटची कविता, माझ्या आईनं मला सांगितलेली माझ्या जन्माची कहाणी. मायला म्हणलं, माय मवा जन्म कवा झाला? आपणाला उत्सुकता असते ना, कुठं झाला, आजोळात झाला का इथं झाला? तर माझ्या आईनं मला माझ्या जन्माची गोष्ट सांगितली, ती फक्त कवितेत रूपांतरित करून मी तुम्हाला सांगतो आहे. कवितेचं नाव आहे जन्म.
दो जीवाची मायमही. बाहेर गेल्यावर मला काही शब्दांचे अर्थ सांगावे लागतात. दो जीवाची म्हणजे गरोदर, ओटी म्हणजे कमरेला बांधलेला कपडा, कापूस वेचून त्याच्यात टाकतात, ओटी म्हणजे स्त्रीचं गर्भाशय, त्याला पण ओटी म्हणतात, हे सांगावं लागतं. पण इथं सगळ्या खेड्यातल्या बाया आहेत. दो जीवाची मायमही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. दो जीवाची मायमही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भ ताना एक कापसाच्या साठी. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भ तान्हा एक कापसाच्या साठी. बोंड बोंड एचतानी झाली दुपार इखाली, माय गेली सावलीला झोपाळल्या तुरी खाली. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय. कावरली बावरली रेटा देऊन हाताला, कशी बशी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय. कावरली बावरली रेटा देऊन हाताला, कशी बशी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढी काय झालं त्याचं माईला नव्हतं भान, जणू पडलय पाखरू बिन वारसी उतान. आली सुदीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा, माती तोंडात गेलेली. बाळा तीन झाली माय जशी सीता वनवासी, लव अंकुश खेळले जसे झाडा झुडपाशी. खाली वरी धुडक्यात कापसाच्या डालीमधी मला घालून माईन, डाल उचलली आधी नाही अंगामधी बळ, तरी माय तरारली. वल्ली कच्ची बाळा तिनं नदीमधी उतरली, माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा. माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा, तरी धीराच्या माईनं नाही वाकू दिला कणा. माय सांगती अशाच कव्हा गोष्टी जुन्या पाण्या, तुझ्या जन्माच्या येळाला बाळा नव्हत्या रे कण्या. कसं फुटावरे दूध कशी भरावं कंबर, पोट जगविलं तव्हा कच्चे खाऊन उंबर. घोरपडीच्या मासानं इती भरून कंबर, त्याच्यासाठी बाप तुहा धुंडू लागला डोंगर. असा झाला तुहा जन्म झाली सगळ्याची दैना, काय सांगू एक एक तुझ्या जलमाची कहना. भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन.
भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, वाढलास एवढा तू धान मातीच खाऊन. मातीसटीच जगावं मातीसटीच मरावं, मातीसठीच जगावं मातीसठीच मरावं. बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं, बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं.